लावावे गरिबास पुरणपोळी खाऊ घालावी घरी चौमुखी दिवा लावावा सर्व देवाची पूजा करावी यामुळे राहूचा दोष असेल तर एक नारळाचा गोळा घेऊन त्यात गोडे तेल भरून थोडा गूळ टाकावा व तो नारळ अंगावरून सात वेळा उतरवून होळीत टाकावा त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास दोष निघून जातो व सर्व अडकलेली कामे होऊ लागतात जर नेहमी धनहानी होत असेल पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी दार, गुलाल टाकावा व दिवा लावावा त्या दिव्यात अकरा टाका यावेळी प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा भिजेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाका ही क्रिया श्रद्धेने करा दुर्घटना संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा पाच काळ्या गुंजा व एक नारळ घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा माराव्यात व नंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळी टाकाव्यात विवाह होत नाही यामुळे लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला आहे या दिवशी दोन विड्याची पाने एक अक्की सुपारी एक हळकुंड घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगास अर्पण करावे प्रार्थना करावी व यानंतर होळीचे दर्शन घ्यावे व ही क्रिया दुसऱ्या दिवशी ही करावी ते रोज रंगपंचमी पर्यंत करावी लवकरच विवाह योग येईल श्री स्वामी समर्थ